श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि जीवन बदलणारा विषय जाणून घेणार आहोत. आजच्या काळात जवळजवळ प्रत्येक घरात एक समस्या दिसून येते. माझे नवरे माझं ऐकत नाही, मुलं सांगितलेलं पाळत नाही, घरात सतत वाद आणि गैरसमज निर्माण होतात. जर तुमच्या आयुष्यातही अशीच स्थिती असेल तर आज सांगितलेले उपाय तुमच्यासाठीच आहेत. हे उपाय अतिशय सोपे आहेत पण प्रभावी आहेत आणि श्रद्धेने केले तर घरात पुन्हा प्रेम, ऐक्य आणि शांतता निर्माण होईल. पहिला उपाय आहे तिळाचा उपाय. सोमवार किंवा शनिवारच्या दिवशी स्नान करून मंदिरात जा. एका चुटकी काळा तीळ घ्या आणि श्री महेश्वराय नमः असा मंत्र म्हणत तो महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करा. अर्पण करताना मनात प्रार्थना करा, हे महादेव, आमच्या कुटुंबात पुन्हा प्रेम आणि एकता निर्माण होऊ दे, गैरसमज दूर होऊ दे. नंतर त्या तिळाचा थोडासा भाग घरी आणा आणि कोणत्याही मिठाईत थोडं मिसळून आपल्या घरच्यांना द्या. काही सांगायचं नाही, फक्त श्रद्धेने करा. हा उपाय केल्याने घरातील तणाव कमी होतो आणि एकमेकांविषयीचा आदर वाढतो. दुसरा उपाय आहे पिंपळाच्या झाडाखाली दीपदानाचा. शनिवारच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली गोल बत्तीचा दिवा लावा. सरसोंचं तेल वापरा आणि दिवा लावताना शनैश्चराय नमः असा मंत्र जपा. नंतर थोडं दूध आणि पाणी झाडाच्या मुळाशी अर्पण करा. हा उपाय केल्याने पितृदोष कमी होतो, घरात लक्ष्मीचा वास वाढतो आणि आरोग्याच्या अडचणी दूर होतात. हा उपाय शनिवारी केल्यास घरावर सदैव देवांची कृपा राहते. तिसरा उपाय आहे तांदूळ, धान आणि तिळाचा संगम. एक छोटी स्टीलची वाटी घ्या आणि त्यात एक चमचा तांदूळ, थोडं धान आणि एक चुटकी काळा तीळ घाला. शनिवारी सायंकाळी ही वाटी घराच्या मुख्य दाराजवळ ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून ही सामग्री महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करा आणि त्र्यंबकाय नमः म्हणत जल अर्पण करा. त्यानंतर या सामग्रीतील थोडे कण घेऊन आपल्या दुकानात किंवा जिथे पैसे ठेवता तिथे ठेवा. हा उपाय धनवृद्धी आणि व्यवसायवाढीसाठी अत्यंत फलदायी आहे. चौथा उपाय आहे बेलपत्र आणि पांढऱ्या फुलांचा. महादेवासाठी पाच अखंड बेलपत्र आणि एक पांढरं फूल घ्या. प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना कुंडकेश्वराय नमः असा मंत्र जपा. शेवटी ते पांढरं फूल शिवलिंगावर ठेवून प्रार्थना करा, हे महादेव, माझ्या इच्छा पूर्ण करून माझ्या जीवनात सुख, आरोग्य आणि समृद्धी आणा. हा उपाय आठवड्यातून एकदा केल्यास मनोकामना पूर्ण होतात आणि रोगअडचणी दूर राहतात. मित्रांनो, हे सर्व उपाय सोपे आहेत पण श्रद्धा आणि सातत्य यांची गरज आहे.
महादेवावर आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेवर विश्वास ठेवा, कारण भक्तीने केलेलं प्रत्येक कर्म फळ देतच. हे उपाय केल्यावर काही दिवसांतच तुमच्या जीवनात बदल जाणवेल, घरात शांती, समृद्धी आणि आनंद टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.